आला गौराईचा सण या कवितेची रचना केली आहे संजय देशमुख सर, पळसखेड, जिल्हा अमरावती येथून. चला तर मग ऐकूया. आला गौराईचा सण, दारी बांधिले तोरण, सजले या घरदार, आज आनंदाचा क्षण. तिचा सुंदर शृंगार, साडी चोळी जरतारी, सौभाग्याचे तिचे लेणे, रूप वाटे भरदारी. बैसती या मखराती, तेज रूपे झळकती, दोन्ही बहिणी आनंदे, लेकी माहेरी भेटती. दीड दिवसी पाहुण्या, चाले सोहळा भजनी, मन मोहुनी या जाती, मुखे पाहता लोचनी. घरा भक्तीचा गजर, पंच ओवाळी आरती, भोळा भाव माहेराचा, गोड पक्वान्न भोजती. येती सुखही घेऊनी, जाती माहेरी ठेवूनी, मन होते कासावीस, देता निरोप पाहुनी, देता निरोप पाहुनी. धन्यवाद मित्रांनो. कविता आवडली असल्यास चॅनल नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका.